नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी चोवीसशे तीस, सरसंद्र चोवीसशे एकोणसाठ, जास्तीत जास्त दर चोवीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक तीन क्विंटल, कमीत कमी एकवीसशे, सरसंद्र तेवीसशे तेहतीस, जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक अठरा क्विंटल जाते पांढरी, कमीत कमी अठराशे तीस, सरसंद्र एकवीसशे चाळीस, जास्तीत जास्त चोवीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल मका जाते लोकल आवक तीन क्विंटल, कमीत कमी एकोणावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक बारा क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहाशे पन्नास, सरसंद्राई पाच हजार आठशे एकवीस, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक चार हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी चार हजार सातशे नव्याण्णव, सरसंद्राई पाच हजार दोनशे आठ, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्राई पाच हजार सातशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, या ठिकाणी सरसंद्राई पाच हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. त्यानंतर शेतमाल तूर जाते लाल आवक तेराशे क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे सात, सरसंद्रा सहा हजार तीनशे एक्केचाळीस, जास्तीत जास्त सहा हजार चारशे चोपन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी सहा हजार दोनशे, सरसंद्रा सहा हजार चारशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे, सरसंद्राई सहा हजार आठशे, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी सात हजार पाचशे ऐंशी. तर मित्रांनो, शेतमाल करडई आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी सात हजार पाचशे ऐंशी, सरसंद्राई आठ हजार पंधरा, जास्तीत जास्त आठ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक अडतीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे, सरसंद्राई आठ हजार आठशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक अकराशे सहा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे सत्तावीस, सरसंद्राई चार हजार पाचशे एकोणपन्नास, जास्तीत जास्त चार हजार सहाशे बासष्ट रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.